दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. माय बाबा, गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला पाच पाच गोष्टी सांगितल्या, त्या लक्षात ठेवल्या पाहिजे. दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू संभावित आहेस ना, तर संभावित माणसानं अपकीर्ती होऊ द्यायला ना पाहिजे. अपकीर्ती संभावित तशीच अकीर्ती मरणादती इच्छते. संभावित माणसाला अपकीर्ती होणं हे मरणापेक्षा वाईट आहे असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. म्हणून अपकीर्ती होऊ दिली नाही पाहिजे. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना ह्या संसारात जर तुला राहायचं असेल तर तुला स्वैर आचार करता येणार नाही. तर रावणासारखा काम काम जीवनाच्या कामाच्या आहारी जाता येणार नाही. त्यामुळं काम आवर, कारण काम हा फार वाईट आहे. काम हा काम काम येस हा क्रोध येस रजोगुण समुद्भवा, आणि ते महाशनो महापापमा आहेत आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात ते. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना येऊन बुद्धे परम बुद्धवा संस्थभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो काम रूपम दुरासदम. हा चौथ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू तुला संन्या कर्मयोगात राहायचं ना तर तुला मोठं व्हावं लागेल. तर मोठं झालं तर तुला लोक मान देतील, नाही तर मान देणार नाही. तर तुला I A S व्हावं लागेल, I P S व्हावं लागेल. त्यामुळं तुला तुला अभ्यास करावा लागेल, तुला शिक्षण घ्यावं लागेल, तुला ज्ञान मिळवावं लागेल. मग तू ते अध्यात्माचं ज्ञान मिळव किंवा मग भौतिक ज्ञान मिळव, दोन्ही ज्ञान तुला म्हणजे उंच शिखरावर नेते. तर त्या म्हणून म्हणले ते काय म्हणले की नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयमेव संसिती कालीनात्मन देते. हां, आणि त्यामुळं तू ज्ञान घे असं श्रीकृष्ण महाराजांनं चौथ्या अध्यायात सांगितलं. पाचव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना संन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही सारखे येतं. संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करोबो, पण तयस्तू कर्म संन्यासात कर्मयोग विशेष येते. कर्मयोग विशेष आहे म्हणून उगीचच संन्यासाचे कपडे घालून घर संन्यासून जाऊ नको आणि आणि संन्यास गृहस्थाश्रमातच राहा, परंतु नीतिक नीतिकचं नैतिकतेचं पालन कर, चांगलं राहा, परमेश्वराचं चिंतन कर. आणि सहाव्या अध्यायामध्ये सा सांगितलं की अर्जुना तपस तू योगी हो, कारण तपस्वी योगी ज्ञानी भोपी मतोधिक कर्मी भिचाधिक योगी तस्माद योगी भाव अर्जुना. तू सतत परमेश्वराचं चिंतन कर असं श्रीकृष्ण महाराजांना सहाव्या अध्यायात सांगितलं. तर मायबाप काही केलं तरी आपल्याला परमेश्वराचं चिंतन करणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळं आपण तप योगी व्हायला पाहिजे. योगी म्हणजे सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. तर त्या तसा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला झाले योगी होण्याचा. आणि योगी कसा व्हायचं आहे तर संत ज्ञानेश्वर सांगतात, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्री हरी जपे सदा. म्हणजे अंतरीची जपमाळ खोलायची आणि मौन धरायचं आणि परमेश्वराचं चिंतन करायचं आणि आपलं जीवन सफल करून घ्यायचं. मायबापो, ह्या पाच गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचं जीवन स सुवर्णमय करा असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.